मुंबई शहरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या elephanta caves फेमस आहे इथल्या निसर्गरम्य वातावरणासाठी, डोंगराला कोरून बनवलेल्या लेण्यांसाठी आणि चारी बाजूने लावलेल्या समुद्रकिनाऱ्यासाठी आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत जे तिकडे पाहण्यासारखे आहेत. रोजच्या धावपळीच्या जीवनातून वेळ काढून जर तुम्हाला वन डे ट्रिप करायची असेल तर elephanta caves हा एक बेस्ट ऑप्शन असेल. दरवर्षी देशभरातून आणि विदेशातून लाखो पर्यटक इकडे भेट देण्यासाठी येत असतात आणि आज आपणही एलिफंटा केव्जला भेट देण्यासाठी जाणार आहोत. तिकडे कसं जायचं आहे, बोटीचा खर्च काय असेल आणि तिकडे जाण्याचा बेस्ट टायमिंग काय असेल, हे सगळं काय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. gateway of india ला जाण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम मुंबईत कुठूनही लोकल ट्रेन पकडून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जायचं आहे आणि जसं तुम्ही स्टेशनला पोहोचता तसं तिकडून तुम्हाला बाहेर पडून स्टेशनच्या उजव्या बाजूला एक मोठा बसस्टॉप आहे, जिकडून तुम्हाला एकशे सोळा नंबरची बस मिळेल. ती बस तुम्हाला सरळ gateway of india ला नेऊन सोडेल. बसमधून उतरल्यानंतर थोडंसं पुढे जाऊन तुम्हाला तिकडे तिकीट काउंटर दिसेल. तिकडूनच तुम्हाला एलिफंटा केव्हला जाण्यासाठी तिकीटं मिळतील. इथे पर पर्सन दोनशे साठ रुपये तिकीट आहे आणि लहान मुलगा सोबत असेल तर त्याचे एकशे पंचवीस रुपये. आणि एक गोष्ट म्हणजे सोमवारचं elephanta caves बंद असतो. त्यानंतर तुम्हाला सरळ gateway of india च्या दिशेने चालत जायचं आहे, कारण की त्याच्या मागूनच तुम्हाला एलिफंटा केव्जला जाण्यासाठी फेरीज लागलेल्या असतात, जिकडून तुम्ही फेरी करून एलिफंटा बेटकडे जाणार. मित्रांनो, तुम्हाला जर काही खायला घ्यायचं असेल तर ते आधीच घ्या, कारण की तिकडे गेल्यावर पदार्थांची किंमत वाढते. रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी तुम्हाला मोठ्या प्रमाणात इथे पर्यटकांची गर्दी बोटीवर पाहायला मिळेल, त्यामुळे कदाचित तुम्हाला बसायला जागाही मिळू नाही शकत. होडीचा प्रवास साधारण तासभराचा आहे. या एका तासाच्या सागरी प्रवासात समुद्रावर विहार करणाऱ्या नानाविध पक्षी, बगळ्यांबरोबरच तुम्हाला मुंबईचे दुरून दिसणारे सुंदर दृश्यही पाहायला मिळते. शिवाय बॉम्बे हाय नावाचे समुद्रातून उत्खनन करून पेट्रोलियम मिळवणारे क्षेत्र, नावाशेवा बंदर, देशविदेशातील मोठमोठ्या व्यापारी नौका याही तुम्हाला इथे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. समुद्रात थोडेसेच आत गेल्यानंतर तुम्हाला सीगल पक्ष्यांचे अनेक थवे बोटीला घिरट्या घालताना दिसतील आणि या पक्ष्यांचे वैशिष्ट्य म्हणजे अन्नपदार्थ हवेत झेलण्याची एक चांगली क्षमता ह्यांच्यामध्ये असते. तासभराच्या सुंदर प्रवासानंतर आपण येऊन पोहोचतो एलिफंटा केव्जला, जिथून तुम्हाला थोडंसं चालत जाऊन पुढे टॉय ट्रेन बघायला मिळते.
एलिफंटा केव्हच्या जवळ जाण्यासाठी तुम्हाला टॉय ट्रेनचाही ऑप्शन आहे, ज्याची तिकीट फक्त दहा रुपये आहे. टॉय ट्रेनचं तिकीट काढून तुम्ही एक दहा मिनिटामध्ये ती ट्रेन तुम्हाला एलिफंटा केव्हच्या जवळ नेऊन सोडेल. टॉय ट्रेनमधून उतरल्यानंतर तुम्हाला gharapuri च्या या मार्केटमधून चालत एकशे वीस पायऱ्या चढत एलिफंटा केव्हच्या जवळ जावं लागेल. त्याआधी तुम्हाला जर काही खायचं असेल तर तुम्ही इथल्या जवळच्या हॉटेलमध्ये काहीही खाऊ शकता. येथील मार्केटमधून जाताना तुम्हाला येथील स्थानिक लोकांनी बनवलेल्या हँडीक्राफ्ट वस्तू, पेंटिंग्स, कोरल्स आणि शेल्सपासून बनवलेली ज्वेलरी आणि समुद्रातून मिळणारे दगड अशा बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतात. शंख, शिंपले अशा बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी इकडे तुम्हाला पाहायला मिळतात, ज्या तुम्ही विकतही घेऊ शकता. वीस ते पंचवीस मिनटं चालून झाल्यानंतर आपण पोहोचतो एलिफंटा गेटच्या मुख्य एंट्रन्सकडे, जिथून तुम्हाला आतमध्ये फिरण्यासाठी परत एकदा वेगळे तिकीट काढावे लागतात. एलिफंटा गुफेत एकूण पाच लेण्या आहेत, ज्यातील फक्त तीनच लेण्या बघण्यासारख्या आहेत. त्यातली ही पहिली लेणी. जसं तुम्ही गुफेच्या आतमध्ये एंट्रन्स कराल तसं तुम्हाला तुमच्या राईट साईडला महायोगी शिवची नटराज अवस्थेमधील ही मूर्ती पाहायला मिळते. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला महायोगी शिवची ही ध्यानलिंग अवस्थेतील मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. या पहिल्या गुहेचा मंडप हा एकूण सत्तावीस मीटरचा आहे, जो सगळ्यात मोठा मानला जातो. आणि ह्या मंडपात तुम्हाला अनेक गर्भगृह पाहायला मिळतील, जिथे मोठमोठ्या मूर्त्या या तुटलेल्या अवस्थेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्यांची पोर्तुगीजांच्या काळात मोठ्या प्रमाणात नासधूस करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अनेक देवी देवतांच्या मूर्त्याही तुम्हाला पाहायला मिळतील. इथल्याच एका गर्भगृहात तुम्हाला महादेवाचा मोनोलिथिक शिवलिंग पाहायला मिळेल, जिथे लोक जाऊन पाया पडतात. पण इथल्या मूर्त्यांची नासधूस केल्यामुळे इथे आता पहिल्यासारखं देवांची पूजा केली जात नाही. गर्भगृहाच्या बाजूला गेल्यानंतर तुम्हाला इकडे पाण्याचे कुंड बघायला मिळतील, ज्यामधलं पाणी पूर्वीच्या काळात पिण्यासाठी वापरलेलं जायचं. पण आता या कुंडांना जाळी लावण्यात आलेली आहे, कारण की लोकं इथे मोठ्या प्रमाणात कचरा वगैरे टाकतात, त्यामुळे इथे त्या लोकांनी जाळी लावलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक गर्भगृहाच्या बाहेर ह्याप्रमाणे असा माहितीचा बोर्ड वाचायला मिळेल, ज्यावर त्या ठराविक गर्भगृहाची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला वाचायला मिळेल. मूर्तीच्या ह्या प्रसंगामध्ये आपल्याला महादेव आणि पार्वती यांच्या लग्नासाठी एकत्र जमलेल्या सगळ्या देवी देवतांची चित्र दिसत आहेत.
या गुफेचं मुख्य आकर्षण म्हणजे सात मीटर उंचीची ही महादेवाची त्रिमूर्ती, जी उमा, शिव आणि रुद्र या तीन अवतारांचं दर्शन घडवते. असं म्हटलं जातं की ही मूर्ती कर्नाटकाच्या एका राजाकडून घडवण्यात आलेली होती. शिवपार्वती विवाह, गंगावतरण, तांडव नृत्य, अंधकासुरवध इत्यादी दृश्य आपल्याला समोर साक्षात शिवाची जीवनच साकारताना इथे आपल्याला दिसतात. या गुफेच्या बाजूला तुम्हाला अजून एक मंडप पाहायला मिळेल, ज्याच्या आतमध्ये तुम्हाला अनेक देवी देवतांच्या मूर्त्या आणि गर्भगृह पाहायला मिळेल, ज्याच्या आतमध्ये तुम्हाला अजून एक शिवलिंग पाहायला मिळेल आणि त्याच्याच बाहेर तुम्हाला बसलेल्या सिंहाच्या दोन मूर्त्या पाहायला मिळतील. जसं तुम्ही या मंडपाच्या थोड्या बाजूला जाल तर तिथे तुम्हाला अजून एक छोटंसं मंडप पाहायला मिळेल, ज्याच्या आतमध्ये श्री गणेशाच्या मूर्ती तुम्हाला पाहायला मिळेल. गुफा नंबर एक पासून पाच मिनिटाचं अंतर चालल्यानंतर तुम्ही पोहोचता गुफा नंबर दोनकडे आणि तुम्हाला जर काही खायचं असेल तर ते तुम्ही इथे बसून खाऊ शकता. गुफा नंबर दोन जवळ आल्यानंतर तुम्हाला सहा खांबांनी वेढलेलं एक मोठं मंडप पाहायला मिळेल, ज्याच्या आतमध्ये तुम्हाला राष्ट्रकूट कलेचा प्रभाव दाखवणारे दोन मोठ्या आकाराचे पण खंडित स्वरूपात असलेले दोन द्वारपाल बघायला मिळतील आणि ही गुफा आतून पूर्णपणे नष्ट झालेली आपल्याला इथे दिसत आहे. एलिफंटा बेटाच्या सुरुवातीला दोन मोठ्या आकाराच्या हत्तीचे पुतळे सापडले होते आणि जे आता राणीच्या बागेत आहेत आणि त्यामुळेच ह्या बेटांना एलिफंटा बेट असं नाव देण्यात आलं. या बेटांची निर्मिती इसवी सन एकोणीसशे ते तेराशेच्या दरम्यान केलेली असावी आणि ही लेणी अखंड पाषाणातून कोरलेली आहे. ज्या काळामध्ये पाश्चात्य देशामध्ये मानवी वसाहती वसली नव्हती त्या काळामध्ये भारतीय पूर्वजांनी इतक्या सुंदर लेण्यांची निर्मिती केली होती. ह्याहून कळतं की त्या काळातही भारतातील पूर्वज किती प्रगत होते ते. इथल्या प्राचीन लेण्यांची शिल्पकला बघता एकोणीसशे सत्त्याऐंशी साली युनेस्कोने या एलिफंटा केव्जला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केले. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत कॅनॉन हिलला. एलिफंटा बेटाच्या एंट्रन्सकडूनच तुम्हाला कॅनॉन हिलकडे जाण्याचा रस्ता बघायला मिळेल. वाटेत दिसणाऱ्या या नटखट माकडांपासून थोडंसं सावधच राहा, कारण ही माकडं तुमच्या हातात जर काही खायचा पदार्थ दिसला तर ती लगेच त्याला हिसकावून घ्यायला जवळ येतात. बेटाच्या संरक्षणासाठी इथे दोन मोठमोठ्या तोफा समुद्राच्या दिशेने तोंड करून बसवण्यात आल्या होत्या, जेणेकरून शत्रूंपासून या बेटांचे संरक्षण होईल. काय माहीत, पण जेव्हा मी असं निसर्गामध्ये येतो किंवा एकट्या असं वातावरणामध्ये येतो ना, तेव्हा माझी बॅटरी बिलकुल लो नसते. मला मी फुल ऑफ चार्ज असतो आणि इथलं वातावरणच मला एनर्जी देतं. अजून थोडे पुढे चालत गेल्यानंतर तुम्हाला आणखी एक तोफ बघायला मिळेल, जी आधीच्या तोफेपेक्षा अजून मोठी आहे.
बाय. मित्रांनो, तुम्हाला साडेपाचची शेवटची बोट आहे gateway of india ला जाण्यासाठी, त्यामुळे तुम्ही निदान चार वाजेपर्यंत तरी एलिफंटा केव्सकडून परतीच्या प्रवासाला निघा. तर मित्रांनो, ही होती आजची व्हिडिओ एलिफंटा केव्हची. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.